1 2 3 4 5 6 7 8 9 10.
चला आता माऊलीवर लपाछपीचं राज्य आहे, तर बघू आता माऊली पहिले कोणाला आउट करतो. साई गेला, आउट झाला, तुझ्यावर राज्य येणार. आता बघू अजून माऊली कोणाला आउट करतोय. शोध शोध शोध, हाय का कोणी तिकडे? हाय हाय का नाही?
गंगा तिकडे लपली.
ए यार सांगू नको ना तू.
सांगू नको.
कोण कुठं लपले सांगायचं नाही. हा शोध लवकर.
सावड्याने सांगितलं,
ए यार तू लपून राहायचं ना.
सावड्याने सांगितलं.
बरं चल आउट झाली. शोध आता, शोध सोनी कुठे लपली आहे, शोध आता.
काय झालं तुला?
तुला थकवणार आहे ती, मग तुला सापडणारच नाही ती आता. शोध लवकर.
जिन्यावर गेली नाही ना?
काय माहिती भाऊ,
भरोसा आहे.
वर गेली लपायला की खाली आहे माहित नाही भाऊ. शोध. काय झालं? माऊली पुढे गेला. माऊलीला अजून काय सोनी सापडा ना बर का? नाही सापडली सोनी. आता घरकेच मारित राहील आता.
ती नेमकं कुठे लपली ते बी माहित नाही आपल्याला. ती ना मग असं राज्य घेती, माऊली सापडला नाही ना तिला, म्हणून आता ती माऊलीला सापडणार नाही.
काहीच माहित नाही. नाही सापडणार ती. कुठे गेला आता?
माऊली कुठे गेला?
अरे तिकडून निघल.
माऊली
तिथं नाही, तिथं नाही, तिकडे गेला होता माऊली.
तिकडे गेला.
हा माऊली नाही हरवला, माऊली ना सोनीला शोधायला गेलाय. हे इकडे माऊली आहे बाय, सगळं पाहून आलाय माऊली, पण सोनी काही त्याला दिसली नाही.
सापडली नाही.
नाही सापडली.
शोध, म्हणून राज्य कधीच घ्यायचा नाही, असे हाल होतात.
पण त्याला हाऊस लई राज्य घ्यायची.
सापडली
घे मग. आता जिन्यानं वर चाललाय, काय सांगता येत नाही भाऊ. वर सापडली तर सापडली सोनी. <laughs> जाऊन पाय.
मामा ते नाही सापडणार.
नाही ना. <laughs>
तुझ्यामुळे आवड झाली सावड्या. मी याने सांगितलं नसतं, मला वाटलं तो इकडून बघायला येईल म्हणून मी तिकडे पळत गेली.
बाथरूम मध्ये शो उघड ना मग.
बाथरूम
हा नाही ना, कडी लावलेली.
बघ नाही नाही, काडी आहे बाहेरून.
कोणी राहिले?
तुझी मम्मी असल.
घरात आहे का? काय
शोध लवकर, शोध लवकर, शोध. संध्याकाळ होऊन जाईन, रात्र होऊन जाईन, तरी तुला ती सोनी सापडायची नाही माऊली भाऊ. नाही सापडणार.
माऊली पुढं, तुम्ही त्याच्या मागं, मी तुमच्या मागं, सावड्या माझ्या मागं, पण अजून सावड्या नाही.
<laughs>
शोध रे माऊली, माझे पाय दुखायला लागले.
शोध शोध शोध.
नाही
नाही नाही असं नाही.
तुला लय राज्य घ्यायचं आता ना, घे.
मी बोललो होतो नाही सापडणार.
नाही सापडायची याला.
नाही सापडणार ना?
नाही. <laughs> पळाला पाय तो, किती झिंगाट पळाला. पण तो घराला गरकी कितीही मारले तरी ती लवकर काय सापडायची नाही. आता घरामध्ये चाललाय शोधायला. आहे का?
अरे, घरात नाही.
नाही ना? ये इकडं.
मग चप्पल घाल ना बाळा.
Stopping no. No necessary no.
मी कपडे घेऊन येते खाली हं.
Necessary no.
दरवाजा लावून घे. हळू हळू माऊली, वेगवेगळ्या ठिकाणी शोध ना.
नाही नाही.
<laughs>
हरवली मोनी, हरवली मोनी.
हे भूतानी तर नाही ना पळून नेलं तिला?
हा, भूताने पळून नेलंय, चटकीने पळून नेलंय मला असं वाटतं.
सोनी बाहेर येऊ नको सोने.
सोनी अशी जागायला लपली ना
सोनी कुठं लपली तिथं लपून राहा.
<laughs>
माऊली शोधतोय तुला.
मामा, गायब तर नसेल ना झाली?
हम्म?
कारण की असं कुठं लपली म्हणजे ती सापडतच नाहीये.
मामा, अरे
हम्म?
कुठे गेली?
आमुषा चटकन नेली असं.
हा, आमुषाय म्हणतो साई.
मामुशात आहे ना, आमुशात कोणाला बी धरून नेलं भूत.
मामी,
हा ना, आमुषाच कोणाला
हा.
तुम्ही बघितली का
भूत धरून येत.
हा, हो, खरंच नेलंय.
सोनीला? बघितलं?
सोनी बघितली का ग कुठे? सोनी, सोनी, सोनी कुठे लपली माहितीये का?
हा?
नाही का? माऊली काय करायचं?
बोलवायचं का आता तिला?
मामा, ओ मामा,
काय? चला आपण तिला शोधू, सगळे मिळून शोधू.
ए, चला शोधा.
केव्हाची मिळत नाही ती, सगळे मिळून शोधायचे.
मामा,
सापडली नाही रे, या रूम मध्ये पण नाही.
कुठे? नाही. सोनी,
हा पाय बरं.
इकडं मध्ये चला ना. सोनी,
सोनी, भूत सुटलं.
<laughs>
त्या भीतीने तरी बाहेर येईल ना ती.
हा ना,
सोनी,
सोनी, वाघ आला.
भूत सुटलं.
सोनी, वाघ आला.
वाघ आला, वाघ आला, लवकर. सापडली, सापडली माऊलीला सोनी सापडली.